राम राम मंडळी, नमस्कार मंडळी. लग्नासाठी पोरगी मिळाना पोरगी, दोन तीन डझन पोरी बघितल्या पण एकही नाही पसंत केलं नाही मला. आता दूरच्या मामाच्या गावात निरोप आला आहे पोरगी बघायला, तिकडे जातो हा आता. अरे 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 अरे, एक गोष्ट तर राहिली, तुम्ही येणार का उद्या घर पाहुणे मंडळी? उद्या आठ वाजता आवरून राहा, मी तुम्हाला घ्यायला येतो, बरं का मंडळी? मामा, अहो मामा, मामा झोपले का काय? मामाला आता वेगळ्याच पद्धतीने आवाज द्यायला लागला. मामा ओ मामा बाहेर या ना, मामा ओ मामा बाहेर या ना.
कोण रे तू?
मी हौशीचा नवशा.
हा तिथं ते ना, मला काय घेणं देणं?
हा, माझ्याकडून घेणं नाही, तुम्ही मला देणं आहे.
काय बरं?
तुम्हीच तर मला बोलावलंय पोरगी बघायला.
हा हा, पण तू एकलाच आलास होय?
नाही, आई बाबा पण मागून येत आहे.
बर बर,
हे बघा आले.
बसा पाहुणे मंडळी बसा. सोयरे, प्रवास कसा झाला?
आमचा प्रवास छान झाला.
वा वा. भागू, ए भागू,
भागू हे कसलं नाव?
भागू पाणी घेऊन ये बर.
आले आले.
अहो पाहुणे कोण? ते आमच्या मुलीला बघायला आले. बर, तुला माहित नाही का? असं होय, बर बर.
सोरे, मुलीला बोला पटकन.
शकू, ए शकू, बाहेर ये बर.
शकू भागू हे कसलं नाव?
तुझं नाव कसं नाव?
सू
हा बरं बरं, मामा जरा आगाऊच दिसताय.
थांबा, मीच घेऊन येते. पाहुणे बाई, काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.
अहो तुम्हीच विचारा.
बरं मुली, नाव सांग तुझं.
माझं नाव शकुंतला आहे.
तुझं शिक्षण कितवी पर्यंत झालं आहे?
माझं शिक्षण एम बी ए पर्यंत झालं आहे.
पाहुणे बाई, तुम्ही काही विचारा.
हो विचारते ना. शकुंतला, तुला भांडी घासणं, स्वयंपाक करणं, कपडे धुणं हे तुला येतं? हो, हे सगळं मला येतं. वा, छान आहे मुलगी.
बागू, पावल्या बाईला घेऊन आत जा. शकू, तुझ्या सासूबाईंना घेऊन आत चल.
हो.
सोयरे, घर पाहुणे आलोय, मग आमची काय सोयबी आहे ना? तिकडून त्या खोलीत दारू आणून ठेवलेली आहे, चला. आता कसं म्हटलं? चला चला. तुम्हाला यायचं आहे का दारू प्यायला? चला मग आमच्या मागे.
आई, पाहुणे कुठे गेले?
अगं, त्यांची सोय नको करायला का?
कसली सोय?
दारूची.
माझ्या लग्नात आणि दारू?
सगळ्यांच्या लग्नात देतात. गावातली लोक काय म्हणतील?
त्यांना काय म्हणू दे, पण माझ्या लग्नात मला दारू चालणार नाही. त्यांना लवकर इथे बोलव.
अ अ पाहुण्यांना घेऊन आत या.
आलो.
काय झालं ग? अहो बघा, तुमची मुलगी काय म्हणते. काय झालं शकू?
माझ्या लग्नात मला दारू चालणार नाही.
का बरं, काय झालं?
फुकटची दारू मिळते म्हणून लोकांना प्यायची सवय झालेली आहे. थंडा मानपान, सोडा याच्यामुळं लोकांचा खूप खर्च वाढतो आणि हा खर्च सोडवायला त्यांना जा पाठीवर, जा टामटं खुडाय, जा पाठीवर, जा द्राक्ष खुडाय.
अगं शकू शकू थांब.
या मुलीचे मला विचार आवडले, ही मुलगी मला पसंत आहे. आम्हालाही मुलगा पसंत आहे.
भागू जा तर शकूला बाहेर घेऊन ये.
आणते आणते. सोयरे, दारूची सोय राहून दे, पण हुंड्याचं काय?
हुंडा पोरगीलाच विचारू.
हुंडा आणि पोरगीला विचारायचं. दादा, हुंडा बिंडा राहू दे, फक्त पोरगी पाहिजे मला. पैसा घेणं देणं पटत नाही म्हणाला, पैसा घेणं देणं पटत नाही म्हणाला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, पैसा घेणं देणं पटत नाही म्हणाला, पैसा घेणं देणं पटत नाही म्हणाला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
बर बर भागू शकूला घेऊन बाहेर ये.
आले आले. मी एकवीसव्या शतकातली मुलगी आहे. कॅम्प्युटरचं काम करणं, ऑनलाईन काम करणं हे मला येतं, पण भांडी धुणं, कपडे धुणं, स्वयं स्वयंपाक करणं हे देखील मला येतं, पण तुला येतं का? दारू नाही, हुंडा नाही, मानपान नाही, वरतून भांडी घासणं, कपडे धुणं, स्वयंपाक करणं हे सगळं मीच. हो, वेळ आली तर दोघांना करायला लागतं. हा, जशी तुमची इच्छा.
सोयरे फोडायची का मग सुपारी? चला फोडूया.
थांबा थांबा, मला काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे. मी लग्न करीन पण कोर्टातच करीन.
का बरं, काय झालं?
डीजे आणा, दारू द्या, थंडा द्या, मानपान द्या, याच्यामुळे लोकांचा खूप खर्च होतो आणि हा खर्च सोडवायला त्यांना कामावर जायला लागतं.
बरं बाई, जशी तुझी इच्छा. सोयरे मग काय करायचं?
चला मग कोर्टात जाऊया.
चला चला. साहेब, लग्न करायचं आहे.
लग्न तुमचं?
हो, माझं नाही, माझ्या मुलीचं.
बर, मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण आहे का?
हो, आहे ना. नक्की? नक्कीच. अठरा वयापेक्षा कमी वयाच्या मुलीचे लग्न होणार नाही. तुमच्या मुलीचं वय किती आहे? आमच्या मुलीचं वय एकवीस वर्ष आहे.
बर, मुलं मुलीला बोलवा तर.
बोलवतो ना साहेब.
इथं सही करा.
इथे सही करा. दोघांच्या वडिलांना बोलवा तर.
इथं सही करा.
सही करा. आता लग्न पार झालेले आहे.
अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलीचं लग्न करणे हे गुन्हा आहे.
त्यामुळे आपल्या गावात आता कोणीही बालविवाह करू नका. समजलं का?
समजलं का?
दारू बंदी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
दारू बंदी,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, बंद करा, बंद करा.
हुंडा बंदी, मान पान बालपण
बंद करा, बंद करा.
बेटी बचाओ, बेटी बचाओ.
बेटी पढाओ, बेटी पढाओ.
धन्यवाद.